वाटाणा भाव शंभर रुपये शंभर रुपये किलो. काकडी भाव दहा रुपये. भेंडी भाव चाळीस रुपये. हिरवी काकडी भाव बारा रुपये. दोडका भाव पस्तीस रुपये पस्तीस रुपये किलो दोडका. वांगा भाव चाळीस रुपये. सफेद काकडी भाव अकरा रुपये. सफेद काकडी भाव दहा रुपये. भेंडी भाव बत्तीस रुपये. कोबी भाव पंधरा रुपये. हिरवी काकडी भाव आठ रुपये. ज्वाला मिरची भाव तीस रुपये. हिरवी काकडी भाव अठरा रुपये. कोबी भाव अकरा रुपये अकरा रुपये किलो कोबी. टोमॅटो भाव दहा रुपये. कोबी भाव बारा रुपये. गोल्डन मका भाव आठ रुपये. फ्लावर भाव बारा रुपये. वाटाणा भाव शंभर रुपये शंभर रुपये किलो वाटाणा. कारला भाव पस्तीस रुपये.
नमस्कार
नमस्कार काय परिस्थिती आहे आज मार्केटची?
परिस्थिती धने एक ते पाच रुपये झालेले आहे.
एक ते पाच रुपये.
हा आवक अ, जास्त असल्यामुळं धने एक ते पाच रुपये.
नाही धने शिल्लक आहे सगळीकडं.
हा ही इकडे ही मेथी आहे सात ते दहा रुपये.
सात ते दहा रुपये.
हो पाच रुपये मेथी डाऊन झालेली आहे. बाकी काय माल हा माल कमी झालेला आहे.
मेथी पण कमी झाली आज. शेपू शेपू दिसते तिकडे राहिलेली.
अं, ही शेपू आहे इकडे बघा. शेपू ही अं, चार ते पाच रुपये. लोकल माल हो सर्वच मालांचे आज भाव कमी झालेले आहेत.
चार ते पाच रुपये. माल बरे शिल्लक माल बरे शिल्लक दिसतात आज.
अं, धान्याची हो धान्याची आवक जास्त आहे त्याच्यामुळं धने बरेचसे राहिलेले आहेत आणि पावसामुळे गिराईक पण अं, मना मनासारखं नाहीये त्याच्यामुळे शेतकऱ्यांची नाराजगी आहे. धान्याला थोडे बाजारभाव वाढले होते, परंतु परत धने जे पाच सहा महिन्यापूर्वी जी रेंज होती तीच रेंज आता चालू होईल, दोन तीन रुपये ह्या लेवलला आहे. आता हे जे आहे ते आपण बिगर आडत माल दिलेला आहे शेतकऱ्याचा विचार करून. माल बघा ना तुम्ही टाका नाही, काहीच नाही त्याला.
नाही चांगले माल चांग चांगले माल असून शिल्लक राहिले ते.
हो.